अजितदादा खटक्यावर बोट जागेवर पलटी, पक्ष फोडला, चिन्ह, नाव आणि सगळे नेते आपले करून टाकले. डबल इंजिनला तिसरं इंजिन जोडत उपमुख्यमंत्री झाले. अजितदादांनी पक्षात राहून शरद पवारांचा शिस्तीत केलेला कार्यक्रम पाहून अजितदादा राजकारणात सव्वा शेर आहेत असं बोललं देखील जाऊ लागलं. पण शिंदेंसारखीच त्यांची खरी कसोटी लागणार होती ती लोकसभेलाच. राष्ट्रवादी आपलीच हे ठासून सांगायचं असेल तर जास्तीत जास्त जागा निवडून आणणं एवढंच काम आता अजितदादांना करायचं होतं. पण याच पॉइंटला डाव उलटा पडला. महायुतीत आपलं सगळं कसं खेळीमेळीनं सुरू आहे हे अजितदादा सारखं सांगत असले तरी शिंदे आणि फडणवीस या जोडगोळीनं मिळून अजितदादांचा करेक्ट कार्यक्रम केलाय. लोकसभेच्या तोंडावरच दादांना शिंदे आणि फडणवीसांनी कसं चक्रव्यूहात अडकवलंय, कमळ आणि धनुष्यबाणाच्या नादात घड्याळाच्या काट्यांची वेळ कशी चुकवले हेच सांगतोय आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो मित्रांनो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. पालघरची जागा सोडली तर महायुतीचं जागा वाटप जवळपास पूर्ण झालं होतं. भाजपला अठ्ठावीस, शिवसेनेला पंधरा तर अजितदादांच्या राष्ट्रवादीला अवघ्या चार जागा मिळाल्या होत्या. अठ्ठावीस, पंधरा आणि चार या फॉर्म्युलातून हे स्पष्ट होतं की अजितदादांच्या राष्ट्रवादीचं शिंदे आणि फडणवीसांकडून खच्चीकरण करण्यात आलंय. पक्षाचं नाव आणि चिन्ह दोन्ही मिळून सुद्धा जागा वाटपाच्या बार्गेनिंगमध्ये अजितदादा बॅकफुटवर राहिले होते. दुसरीकडे सगळा पक्ष संपूनही नव्या नाव आणि चिन्हासह शरद पवारांची तुतारी दहा जागांवर निवडणूक लढते. शिंदे पंधरा जागा तर ठाकरे सोळा जागांवर मैदानात आहेत. म्हणजेच शिंदे आणि ठाकरे यांच्या शिवसेनेची ताकद समसमान असताना घड्याळावर अन्याय का असा प्रश्न आता अजितदादा समर्थकांना पडलाय. शिंदे फडणवीसांकडून अजितदादांचा असा टप्प्यात कार्यक्रम का करण्यात आलाय याची तशी बरीच कारणं देखील सांगता येतील. यातलं पहिलं कारण म्हणजे राष्ट्रवादीचं पश्चिम महाराष्ट्रापुरतं सीमित असं राजकारण. सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल वगळता राष्ट्रवादीनं लोकसभेला नेहमी सहकार आणि सागरपट्ट्यात असणाऱ्या पश्चिम महाराष्ट्रावर भर दिला. पण त्यातही यातल्या बहुतांश मतदारसंघांवर शरद पवारांच्या नावाची जादू चालत आली आहे. म्हणूनच महाविकास आघाडीमध्ये पश्चिम महाराष्ट्रातून सर्वाधिक जागा तुतारीला सोडण्यात आल्यात. याउलट महायुतीमध्ये याच पट्ट्यात तिकीट वाटपावरून बरीच उरफोड सुरू होती. याच भागातील अनेक स्टँडिंग खासदार शिंदे गटात किंवा भाजपसोबत असल्यानं या जागांवर पहिला क्लेम त्यांचाच राहिला होता. सातारा आणि मावळच्या जागेसाठी अजितदादा गटाने जोर लावला होता. कार्यकर्त्यांनी बरंच ताणून देखील धरलं होतं. पण भाजपच्या शब्दापुढं घड्याळाचं काही एक चालत नाही आणि इथं अजितदादा बॅकफुटला पडले. यातली दुसरी गोष्ट म्हणजे अजितदादांचं डिसिजन मेकिंगमध्ये नसणं. महायुतीचं जागा वाटप सुरू होतं तेव्हा एक गोष्ट सगळ्यांच्या ध्यानात आली, ती म्हणजे दिल्लीतून मोदी शहांच्या आदेशावर महाराष्ट्राचं जागा वाटप ठरलं होतं. आपल्या पक्षाच्या जागा कुठल्या असणार हे तर ठरवलं जात होतंच, पण त्यासोबतच शिंदे आणि अजितदादा यांना कुठल्या जागा सोडायच्या एवढंच काय तर त्यांना उमेदवार सुचवण्यापर्यंत सगळं काही दिल्लीतून ठरत होतं. त्यामुळे दिल्लेश्वराच्या कृपेनं जितक्या जागा मिळाल्या तितक्या जागा अजितदादांनी पदरात पाडून घेतल्या. काही जागांसाठी अजितदादांनी हट्ट देखील धरला होता, पण तरी देखील दिल्लीतून जो निकाल येईल तो मान्य केल्याशिवाय त्यांच्याकडे काहीच पर्याय नव्हता. एकूणच अशी परिस्थिती होती. दुसरीकडे शरद पवार यांच्या आयडियातूनच महाविकास आघाडीचा जन्म झाला होता.
त्यात तिकीट वाटपाच्या चर्चांमध्ये किंगमेकरच्या आणि वरिष्ठ सल्लागाराच्या नात्यानं पवार सगळीच भूमिका बजावत होते. त्यामुळं पवारांना ज्या काही जागा हव्या होत्या त्या त्यांनी आपसुकच आपल्या पदरात पाडून घेतल्या. थोडक्यात काय तर अजितदादांचं डिसिजन मेकिंगच्या प्रोसेसमध्ये नसणं, त्यामुळं तिकीट वाटपावेळी त्यांना तोट्यात राहावं लागलं. तिसरी गोष्ट म्हणजे उमेदवारांची असणारी कमतरता. निवडणूक लढवण्यासाठी इच्छुकांची गर्दी नेहमीच असते, पण हमखास निवडून येईल आणि तगडी फाईट देईल असा हुकमी एक्का आपल्या सोबत असणं महत्त्वाचं असतं. अजितदादांसोबत असलेल्या नेत्यांमध्ये सुनील तटकरे वगळता बाकीचे खासदार शरद पवारांसोबत होते. त्यातही दादांसोबत मुरलेले नेते असले तरी त्यांच्या महत्त्वाकांक्षा या लोकसभेच्या नव्हत्या. आमदारकीचाच त्यांचा राम होता आणि म्हणूनच की काय आपल्याला वाट्याला आलेल्या जागांसाठी उमेदवार मिळवण्यासाठी अजितदादांना बरीच कसरत करावी लागली. कट्टर विरोधक असलेल्या आढळराव पाटलांना शिवसेनेतून आयात करून त्यांनी राष्ट्रवादीच्या तिकिटावर उमेदवारी जाहीर केली. तर तिकडे साताऱ्यातही उदयनराजेंना घड्याळाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी प्रयत्न झाले. दुसरीकडे भाजप आणि शिवसेनेकडे खासदारांची इस्टॅब्लिश फळी होती. उलट बहुतांश जागांवर शिवसेनेला जागा सोडायची की भाजपला यावरून बरीच भांडाफोड झाली होती. या सगळ्यात अजितदादांची राष्ट्रवादी लांब लांबपर्यंत कुठंच नव्हती. राष्ट्रवादीचा गेम करणारी चौथी गोष्ट ठरली ती म्हणजे अजितदादांची कमी पडलेली बार्गेनिंग पॉवर. महायुतीचं तिकीट वाटप दिल्लीतून ठरत होतं हे आपण पाहिलंच, पण असं असताना देखील पक्ष जिवंत ठेवण्यासाठी जास्तीत जास्त निवडणुका लढवाव्या लागतात. हरणाऱ्या जागांवरही डाव खेळावा लागतो. शिंदेंनी हे बरोबर हेरलं होतं. ठाकरेंबरोबर सहानुभूतीची लाट आहे हे माहीत असताना देखील शिंदेंनी जास्तीत जास्त जागा मिळवण्याचा अट्टहास धरला होता. ज्या ठिकाणी ठाकरेंचे उमेदवार होते त्याच ठिकाणी आपली पडती बाजू असताना देखील शिंदेंनी त्याच जागेसाठी अडून बसले. विशेष म्हणजे ज्या जागांचा तिढा बराच वाढला होता त्यात छत्रपती संभाजीनगर, ठाणे, मुंबई दक्षिण, नाशिक या जागांवरून तर शिवसेना आणि भाजपचा काडीमोड होईल की काय अशी चिन्ह असताना देखील शिंदेंनी ताणून धरलं आणि शेवटच्या मिनिटाला तब्बल पंधरा जागा आपल्या पदरात पाडून घेतल्या. त्याच्या अगदी उलट परिस्थिती पवारांची होती. अजितदादांनी सातारा, मावळ, नाशिक या जागांसाठी हट्ट धरला, पण शिंदेंसारखी बार्गेनिंग करायला ते कुठेतरी कमी पडले होते. यातला शेवटचा मुद्दा येतो तो म्हणजे अजितदादांचा दोनच मतदारसंघांमध्ये अडकून पडलेला जीव. बारामतीतून पत्नी Sunetra Pawar यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवून अजितदादांनी ननंद भावजयची अशी प्रतिष्ठेची लढत केली होती. दुसरीकडे आढळरावांना सोबत घेऊन Amol कोल्हेंना पाडण्याचा शब्द देऊन शिरूरची अटीतटीची लढत त्यांनी केली होती. त्यामुळे झालं काय की अजितदादांसोबत आलेल्या नेत्यांचाही जीव या दोन मतदारसंघात आंबून गेला होता. बारामतीत तर काट्याला काटा असल्यामुळं जवळपास सगळीच यंत्रणा बारामतीत लावायला लागली होती. त्यामुळं अजितदादा बारामतीत अडकून पडले आणि शिंदे आणि फडणवीस यांनी आपल्याला जास्तीत जास्त उमेदवार कसे मिळतील त्यासाठी प्रयत्न केले. या सगळ्यात अजितदादा कुठल्याच सीनमध्ये नव्हते. एकूणच काय तर राष्ट्रवादीचं पश्चिम महाराष्ट्रापुरतं असणारं सीमित राजकारण, अजितदादांचं डिसिजन मेकिंगमध्ये नसणं, उमेदवारांची कमतरता, अजितदादांची कमी पडलेली बार्गेनिंग पॉवर आणि बारामती शिरूर या दोनच मतदारसंघांमध्ये अडकून पडलेला जीव, यामुळे अजितदादांचा कळत नकळतपणे शिंदे आणि फडणवीसांकडून गेम झाला असं म्हणायला बराच स्कोप उरतो.
बाकी लोकसभेला कमी जागा लढवून Ajit Pawar स्वतःच्या हाताने राष्ट्रवादीला डॅमेज करतायत का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी hello maharashtra या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.